कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधान भवनामध्ये ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी व्हायरल झाला होता आणि त्यानंतर राज्यामध्ये एकच राजकीय खळबळ माजली आहे. या प्रकारावर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून देखील तीव्र असा निषेध नोंदवण्यात आलाय. पुण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलंय. आंदोलनकर्त्यांनी पत्ते उधळत सरकारच्या विरोधात संताप व्यक्त केलाय. फडणवीस साहेब, कोकाटेंना कृषी मंत्री नको, डायरेक्ट मुख्यमंत्रीच करा अशा उपरोधिक घोषणा देऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे सरकारचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप देखील यावेळी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आलाय. या आंदोलनकर्त्यांनी सांगितलं की सत्तेमध्ये असताना तिन्ही पक्षांनी शेतकऱ्यांसाठी दिलेली कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्याची आश्वासनं अद्यापही पूर्ण झाली नाहीत. त्यातच कृषी मंत्री विधिमंडळामध्ये ऑनलाईन जुगार खेळताना दिसले. ही बाब लोकशाहीचा अवमान आहे. त्यामुळं कोकाटेंनी ओसाड गावची पाटीलकी सोडून मंत्रिपदाचा तातडीनं राजीनामा द्यावा अशी जोरदार मागणी शरद पवार गटानं केली आहे.
हे बघा, माणिकराव कोकाटेंनी त्याच्या कर्तबगारीतून हे दाखवून दिलंय की राज्य सरकारला एका जुगारड्या मंत्र्याची गरज आहे. आणि ज्या पद्धतीने महाराज नका मागच्या आठ महिन्यात महारा कधीतरी कृषी मंत्री मंत्रालय हे ओसाडगावची पाटीलकी आहे, शेतकरी खोटे विम्याचे नका लाभ घेऊन मुलांची आणि मुलींची लग्न आणि साखरपुडे करतात, अशी नका भाषण करून सुद्धा माणिकराव कोकाटेला पाठीशी घालण्याचं काम हे एकनाथ शिंदेंनी, अजितदादांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी केलंय. त्या अर्थी अशा जुगारड्या मंत्र्याची गरज या राज्य सरकारला असं आम्हाला सातत्याने लक्षात येते. काल तर माणिकरावांनी जाहीर नका या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की हे सरकारच भिकारी आहे. याचाच अर्थ त्यांनी एकदा शिक्कामोर्तब केलंय की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या राज्यावर दहा लाख कोटीचं कर्ज टाकलेलं आहे. या राज्याला देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादा वाचू शकत नाही, खुद्द माणिकराव कोकाटेच वाचू शकतो. म्हणून आमची रितसर मागणी आहे की माणिकराव कोकाटेचा राजीनामा न घेता देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा आणि या जुगारड्या मंत्र्यालाच मुख्यमंत्री करावं, कारण हा जुगारडा मंत्रीच या राज्यातलं दहा लाख कोटीचं कर्ज नाही का या ठिकाणी संपू शकतो. यांना मुख्यमंत्री केलं तर दिवसभर नाही का मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये मटका खेळतील, त्याचबरोबर पत्त्याचे गेम, तीन पत्तीचे गेम किंवा त्या ठिकाणी रम्मी खेळतील. आणि शेतकऱ्यांना पण त्यांनी एक नका असा संदेश दिलाय की तुम्ही काय या ठिकाणी शेती वगैरे करू नका, तुम्ही फक्त मटका खेळा, त्याचबरोबर नाही का पत्त्याचे गेम खेळा, अशा प्रकारचा एक संदेश दिला. त्याच्यामुळे मी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर माणिकराव कोकाटेचा राजीनामा मागायला आलो, तर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देऊन माणिकराव सारख्या एका अट्टल जुगारड्याला मुख्यमंत्री करावं ही आमची मागणी आहे.